मित्रांनो, माझे नाव रवी आहे आणि माझे वय सतरा वर्ष आहे. मागच्या पंधरा दिवसाआधी माझ्या आईचा ॲक्सिडेंट झाला तेव्हापासून अंथरुणाला खिळूनच होती. आईला तिच्या पलंगावरून कुठेही जाता येत नव्हते, त्यामुळे घरातल्या कामासाठी आणि तिच्या सेवेसाठी मावशी घरी आली. मावशी माझ्या आईची छोटी सख्खी चुलत बहीण होती. ती माझ्या आईपेक्षा लहान होती. मावशी दिसायला खूपच सुंदर होती. एका हिरोईनला पण मागे टाकेल असं तिचं सौंदर्य होतं. मावशी घरी आल्यावर घरातलं काम सांभाळू लागली. तसेच माझ्या आईची सेवाही चांगली करत होती. माझी व माझ्या पप्पांची पण काळजी घेत होती. एके रात्री आमचं जेवण झाल्यावर माझे पप्पा मला म्हणाले, रवी, आता तू रूममध्ये जाऊन झोप. असे म्हणून ते निघून गेले. मी त्यांचे काही ऐकले नाही, कारण मला टीव्ही बघायची होती. मी हॉलमध्ये बसून टीव्ही बघत बसलो होतो. तेव्हाच मी बघितले की पप्पा मावशीसोबत त्यांच्या रूममधून बाहेर आले. मावशी खूपच सुंदर दिसत होती. तिचे केस विस्कटलेले होते. त्यावेळेस मी त्या गोष्टीला दुर्लक्ष केले, पण आता रोजच पप्पा मावशीला त्याच्या रूममध्ये घेऊन जात होते. मी खूप वेळा मावशीला पप्पासोबत त्यांच्या रूममध्ये जाताना पाहिले होते. माझ्या मनात दोघांच्या संबंधाबद्दल खूप काही प्रश्न उठले होते. आई आजारी होती, त्यामुळे आईची मला काळजी लागली होती. पण माझ्या मावशी आणि पप्पांमध्ये जे काही चालले होते ते माझ्या समजण्यापलीकडे होते. एके रात्री मी हॉलमध्ये टीव्ही बघताना मला पप्पांच्या रूममधून मी विचित्र आवाज ऐकू येऊ लागले. तेव्हा मी माझ्या रूममध्ये न जाता हॉलमध्येच बसून मावशीची वाट पाहू लागलो. खूप वेळ निघून गेल्यानंतर मावशी पप्पासोबत त्यांच्या रूममधून बाहेर आली. ती खूपच थकलेली थकली होती. त्या तिच्या साडीचा पदर अस्ताव्यस्त होता. ती घामाने ओलीचिंब झाली होती. ती इकडे तिकडे न पाहता तिच्या रूममध्ये निघून गेली. मी विचार करू लागलो की मावशी रोज पप्पांच्या रूममध्ये का जात असेल? ते जाणून घेण्यासाठी मी तिच्या मागे मागे तिच्या रूममध्ये गेलो. जेव्हा मी तिच्या रूमचा दरवाजा उघडला तेव्हा मी पाहिले की मावशी खूपच थकली होती आणि ती तिच्या रू कमरेला बाम लावण्याचा प्रयत्न करत होती. जसे ती मागे वळाली तेव्हा तिने मला पाहिले. दरवाजात मला पाहून ती थोडी हडबडली. मला तिच्या चेहऱ्यावर घाम दिसून येत होता. मी मावशीला विचारले, मावशी, तू रोज पप्पांच्या रूममध्ये का जातेस आणि तिथून विचित्र आवाज कसले येत असतात? तेव्हा मावशी काही बोलणारच होती, पण पाठीमागून माझे पप्पा आले आणि त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवून मला म्हणाले, रवी, रात्रीचे साडेबारा वाजले आहेत आणि तू अजूनपर्यंत झोपला नाहीस. विनाकारण तू तुझ्या मावशीला का प्रश्न करत आहेस? मी तुला सांगितले होते ना, रात्रीचे जेवण झाल्यावर तू तुझं रूममध्ये जाऊन झोपत जा, पण अजूनपर्यंत तू हॉलमध्ये बसून टीव्ही बघत आहेस. त्यावेळेस मी पप्पावर रागवून माझ्या रूममध्ये निघून आलो. रात्रभर मावशी आणि पप्पा एकाच रूममध्ये होते. दुसऱ्या दिवशी चहा पिताना मी पप्पांसोबत बोललोच नाही, कारण त्यांनी मला रात्री मावशीच्या समोर विनाकारण ओरडले होते.
माझ्या सुंदर आणि हिरोईनसारख्या मावशीच्या समोर पप्पा माझ्यावर रागावले होते. मला असं शांत बसलेलं पाहून मावशी माझ्याजवळ येऊन माझ्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवू लागली. तेव्हा पप्पा मावशीकडे बघू लागले. रवी, तू तर माझ्या मुलासारखा आहेस आणि मला माहीत आहे की तू रागाने एवढा लालबुंद का झाला आहेस. रात्री पप्पांनी तुला माझ्यासमोर ओरडले म्हणून तू नाराज आहेस ना? मग मावशी पप्पांना म्हणाली, मुलगा तर मोठा झाला आहे, त्याच्यासोबत मोठ्या आवाजात बोलणं ठीक नाही. याच्या आधी माझे पप्पा मला खूप वेळा ओरडले होते, पण आज पहिल्यांदा पप्पा मला सॉरी म्हणाले. पप्पाच्या तोंडातून सॉरी हा शब्द ऐकून मला जरा चांगलं वाटले आणि मी लगेच पप्पासोबत बोलू लागलो. त्यानंतर आम्ही हसत जेवण केले. पप्पांनी मम्मीसाठी जेवणाचं ताट तयार केले. थोड्या वेळानंतर पप्पा त्यांचा डब्बा घेऊन ऑफिससाठी निघून गेले. पप्पा निघून गेल्यानंतर मावशी पण त्याच्या रूममध्ये निघून गेली. थोड्या वेळाने मी माझं जेवण संपवले आणि मावशीच्या रूमसमोर जाऊन थांबलो. त्यावेळेस मावशी तिच्या साडीचा पदर खाली करून कमरेवर बाम लावत होती. तिला अशा अवस्थेत बघून माझी नजर इकडे तिकडे फिरू लागली. तेव्हाच मावशीचे लक्ष माझ्याकडे आले. लगेच तिने पदर ठीक केला आणि मला म्हणाली, अरे रवी, दरवाजात उभा राहून काय बघतोस? आतमध्ये ये. मी आतमध्ये आल्यावर मावशी माझ्या हातात बाम ठेवत मला म्हणाली, रवी, बरं झालं तू वेळेत आलास. माझी पाठ आणि कमर खूपच दुखते. माझ्या कमरेला बाम लावतोस का? मी म्हणालो, ठीक आहे मावशी. त्यानंतर मावशी पलंगावर पालथी झोपली आणि तिने साडी थोडीशी खाली केली. मी मावशीच्या गोऱ्या कमरेवर बाम लावून चोळू लागलो. मावशीची गोरी नरम मुलायम त्वचा माझ्या हातालाच लागताच माझ्या मनात मावशीबद्दल नको त्या भावना येऊ लागल्या. पण मी त्या कंट्रोल करू लागलो. तिची सुंदरता माझ्या नजरेत घर करून उभी राहिली. माझे हात थोड्या क्षणासाठी थांबले आणि तिची सुंदरता निहारू लागले. तेव्हाच मावशी माझ्याकडे बघून मला म्हणाली, रवी, तू माझ्या सुंदरतेवर लक्ष द्यायला इथे आला आहेस का? तिचं हे बोलणं ऐकून मी मावशीला म्हणालो, नाही मावशी, मी तुम्हाला काही विचारणार होतो. तुमच्यामुळे आज पप्पा मला पहिल्यांदा सॉरी म्हणाले. आता यापुढे मला पप्पा कधीच ओरडणार नाहीत. मावशी म्हणाली, काही हरकत नाही रवी, मी तुला लहानपणापासून ओळखते. तू खूप साधा आहेस. तू छोट्या छोट्या गोष्टीचा खूप विचार करतोस. एवढ्या छोट्या गोष्टीचा विचार नाही करत बसायचं. कारण मावशी मला खूपच ओळखत होती. मग मी मावशीच्या रूममधून जायला निघालो तेव्हाच मावशीने माझा हात पकडून मला म्हणाली, अरे एक मिनिट थांब, माझ्याकडे हे लॉकेट घालतोस का? मी हो म्हणून घेतलं. तेव्हा मावशीची गोरी पाठ स्पष्ट दिसत होती. जेव्हा मी मावशीच्या गळ्यात घालू लागलो तेव्हा माझ्या हाताचा मावशीच्या गोऱ्या पाठीवर स्पर्श होऊ लागला. तिच्या पाठीवर एक काळा तीळ होता. तो तीळ गोऱ्या पाठीवर खूप उठून दिसत होता. मला त्यावेळेस समजत नव्हते की माझ्यासोबत नक्की हे काय होत आहे.
लॉकेट घातले आणि लगेच माझ्या रूममध्ये निघून आलो. थोड्या वेळाने मला मावशीचा आवाज आला, बाजारात जाऊन येते, मला माझ्यासाठी कपडे आणि तुझ्या आईसाठी गोळ्या औषध घेऊन यायचे आहेत. तोपर्यंत तू तुझ्या आईची काळजी घे आणि घरात लक्ष दे. मी हा म्हणून माझ्या रूममध्ये बसलो. मावशीकडे तिची स्कूटी होती. ती तिच्या स्कूटीने बाजारात गेली. मोबाईल बघत बघत मला कधी झोप लागली समजलंच नाही आणि मी दोन तीन तास झोपी गेलो. जेव्हा मला जाग आली तेव्हा खरं खूप शांत वाटत होते. म्हणून मी मावशी आली की नाही हे पाहण्यासाठी तिच्या रूमकडे गेलो. मावशीच्या रूमचा दरवाजा नेहमी उघडा असायचा. जेव्हा मी दरवाजातून आत पाहिले तेव्हा मावशीला विभिन्न कपड्यामध्ये पाहिले. ती खूप छोटे कपडे घालून आरशासमोर उभी राहून स्वतःला निहाळत होती. तिने आज स्वतःसाठी खूप चांगले चांगले कपडे खरेदी केले होते. जेव्हा मी तिथून जाऊ लागलो तेव्हा मावशीची नजर माझ्याकडे गेली आणि मावशी मला म्हणाली, दरवाजात का उभा आहेस? आतमध्ये ये. हे कपडे माझ्यावर कसे दिसतात? मी माझी नजर खाली घालूनच मावशीला म्हणालो, छान दिसतात. मावशी मला म्हणाली, रवी, दोनच मिनिट, मी आत हे सगळे कपडे ट्राय करते. मला सांग, यातला कोणता ड्रेस माझ्यावर सगळ्यात छान दिसेल? मी ठीक आहे असं म्हणून पलंगावर बसून मावशीची वाट पाहू लागलो. मावशी एक एक कपडे बाथरूममध्ये ट्राय करून माझ्यासमोर येऊन उभे राहू लागली. असं करता करता तीन चार ड्रेस मावशीनं ट्राय केले होते. मावशी बाथरूममध्ये कपडे ट्राय करत असताना एकदम तिच्या किंचाळण्याचा आवाज आला म्हणून मी बाथरूममध्ये गेलो. पाहतो तर मावशीच्या अंगावर एकदम छोटे कपडे होते आणि त्यात ती खूपच सुंदर दिसत होती. मला आलेलं पाहून मावशीने एकदम मला घट्ट मिठी मारली. मावशी मला अशी चिपकलेली पाहून माझ्यावर कंट्रोल राहिलाच नाही. तरी मी स्वतःला सावरून मावशीला विचारले, काय झालं? मावशी तेव्हा भिंतीकडे बोट करून म्हणाली, पाल पाल, पालीची खूप भीती वाटते, तिला इकडून घालव. मी बाथरूममधल्या टॉयलेट ब्रशने पालीला तिकडून खिडकीतून घालवून दिली दिली. तेव्हाही मावशीने मला घट्ट मिठी मारलेली होती आणि तिच्या शरीराचा स्पर्श माझ्या शरीराला होत होता. ते खूप नरम वाटत होते. पाल निघून गेल्यावर मी मावशीला माझ्यापासून दूर केले आणि मावशीला वरून खाली ड्रेसमध्ये पाहू लागलो. मावशी मला म्हणाली, रवी, मी या ड्रेसमध्ये कशी दिसते? मी मावशीला म्हणालो, खूपच सुंदर दिसतेस. त्यानंतर मावशी मला म्हणाली, मग आता मला सांग, कोणता ड्रेस माझ्यावर सगळ्यात छान दिसतो? मी मावशीला म्हणालो, सगळेच छान दिसतात. रात्री जेवण झाल्यावर लगेच मी माझ्या रूममध्ये निघून आलो, कारण मला अभ्यास करायचा होता. थोडा वेळ अभ्यास करून झाल्यावर मी झोपण्याचा प्रयत्न करू लागलो, पण मला झोप येत नव्हती. म्हणून मी विचार केला की मावशीच्या रूममध्ये जाऊन थोडा वेळ मावशीसोबत गप्पा माराव्यात. म्हणून मी मावशीच्या रूमकडे गेलो होतो. मावशी त्याच ड्रेसमध्ये उभी होती ज्या ड्रेसमध्ये तिने मला मिठी मारली होती. मावशी त्या ड्रेसमध्ये माझ्या पप्पांच्या समोर उभी राहिली होती. मला समजत नव्हते की मी पप्पा एवढ्या रात्री मावशीच्या रूममध्ये काय करत होते? पप्पांचा हात मावशीच्या गळ्यात होता आणि जसे ते त्यांच्या रूममधून बाहेर येऊ लागले तेव्हा मी लगेच भिंतीमागे लपून बसलो. पप्पा मावशीच्या रूममधून त्यांच्या रूममध्ये निघून गेले. त्यानंतर मी मावशीच्या रूममध्ये बघितले, ती तिच्या पलंगावर मोबाईल बघत बसली होती. तिच्याशी गप्पा मारण्यासाठी म्हणून मी तिच्या रूममध्ये गेलो आणि आतून दरवाजा बंद केला. मावशीने मला विचारले, रवी तू अजून झोपला नाहीस? मी मावशीला म्हणालो, नाही मावशी, मला अजून झोप येत नाही म्हणून मी तुझ्यासोबत गप्पा मारण्यासाठी इथे आलो आहे. तेव्हा मावशी मला म्हणाली, मला पण झोप येत नाही, ये बस माझ्या बाजूला. मी मावशीच्या बाजूला जाऊन बसलो. मी मावशीला विचारले, मावशी एवढ्या रात्री पप्पा इथे का आले होते? तेव्हा मावशीने विषय बदलत दुसरंच काही बोलायला चालू केलं. आता मला फक्त तिच्याशी गप्पा मारायच्या होत्या. मी मावशीला विचारलं, मावशी तू एवढी सुंदर आहेस पण तू अजून लग्न का केलं नाहीस? तेव्हा ती स्मित हास्य करत मला म्हणाली, रवी माझं लग्न न करण्यामागे खूप मोठं कारण आहे, तुला ते नाही समजणार. असं म्हणून मावशीने माझ्या प्रश्नाचे उत्तर दिलेच नाही. मी मावशीला म्हणालो, मावशी तुलाही असं वाटत असेल ना की तुझा पण एखादा परिवार असावा? तेव्हा मावशी मला म्हणाली, अरे तुझ्या आईचा परिवार हाच माझा परिवार आहे ना. मला पण वाटतं माझ्या पण आयुष्यात कोणीतरी असा पुरुष पाहिजे जो माझी काळजी करेल, माझ्यावर प्रेम करेल, माझ्यासोबत प्रेमाच्या गोष्टी करेल. त्यावेळेस मावशीने माझा हात तिच्या हातावर घेतला होता. तेव्हा मला असं वाटले की मावशीच्या याच अदावर पप्पा तिच्यावर फिदा होत असणार. त्यानंतर मावशी मला म्हणाली, चल आता आपण दोघं झोपूया, मला झोप येत आहे. मी म्हणालो, मावशी मला अजून झोप येत नाही. तेव्हा मावशी मला म्हणाली, ठीक आहे, मी तुला एक गोळी दे देते. ही गोळी घेतल्यानंतर तुला खूप मोठे झाल्यासारखं वाटेल आणि तू ते करू शकशील जी मोठी माणसे करतात. मी मावशीला म्हणालो, मावशी तुला माझ्यापासून काय पाहिजे? तेव्हा मावशी म्हणाली, तुला हे असं समजणार नाही, मी लगेच आले. असं म्हणून मावशी उठून किचनमध्ये गेली आणि किचनमधून एक दुधाचा ग्लास घेऊन आली. माझ्यासमोर तिने दुधाच्या ग्लासमध्ये एक गोळी टाकली. मी ते दूध पिताच माझ्या डोळ्यासमोर एक नशा येऊ लागली. मावशीने मला लगेच एक घट्ट मिठी मारली. मला समजतच नव्हते की हे माझ्यासोबत काय होत आहे आणि मी स्वतःच्या भानात नव्हतोच. सकाळी जेव्हा मला जाग आली तेव्हा मी पाहिलं की मावशी माझ्या बाजूला नको त्या अवस्थेत झोपली आहे. ती खूप छोट्या कपड्यांमध्ये होती. सकाळी पप्पा ऑफिसमध्ये निघून गेले होते. मी लगेच कपडे घालून माझ्या रूममध्ये निघून आलो. आता मला समजत नव्हते की माझ्यामध्ये आणि मावशीमध्ये रात्री काय झालं असेल. मला याबद्दल मावशीला बोलायचं होतं म्हणून मी मावशीच्या रूममध्ये गेलो. त्यावेळेस मावशी तयार होऊन आरशासमोर बसून मेकअप करत होती. मावशी खूप सुंदर दिसत होती. मावशीच्या जवळ जात होतो तेव्हाच मावशी मला थांबवत म्हणाली, तू माझ्याजवळ येण्याआधी तुझ्या पप्पांना माझ्याशी लग्न करायला मनवावे लागेल. तुझ्या पप्पांना एक चांगली बायको आणि तुझी काळजी घेण्यासाठी आईची गरज आहे.
मी तुला आणि तुझ्या पप्पांची खूप काळजी घेईन. आता तू आता तू खूप मोठा झाला आहेस. तुला समजायला पाहिजे की तुझ्या पप्पांचा एकटेपणा कसा घालवायचा. पण मला मावशीला माझी आई बनवायचं नव्हतं, म्हणून मी मावशीला म्हणालो, मला तुला आई बनवायची इच्छा नाही. त्यावेळेस ती मला धमकी देत म्हणाली, जर तू माझं लग्न तुझ्या पप्पाशी करायला नाही म्हणालास तर मी काल रात्री आपल्या दोघांमध्ये जे काही झालं ते सगळं तुझ्या पप्पांना सांगेन. त्यावेळेस मी मावशीच्या त्या बोलण्यावर हसू लागलो. मी मावशीला म्हणालो, मावशी, तू माझ्या पप्पांना या गोष्टीबद्दल सांगितलंस तरी माझे पप्पा तुझ्यावर विश्वास ठेवणार नाहीत. उलट ते तुलाच घरातून बाहेर हकलतील. मी रागात मोबाईल घेऊन पप्पांना फोन केला आणि घरी येण्यास सांगितले. थोड्याच वेळात पप्पा मावशीच्या रूममध्ये आले. त्यांना बघून मावशी चकित झाली. पप्पांना बघून ती मुद्दाम पप्पांच्या मागे लपून पप्पांना सांगू लागली, माझ्यासोबत जबरदस्तीने जबरदस्ती करत आहे. पण पप्पांनी मावशीच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही. पप्पा मला म्हणाले, रवीने मला आधीच सगळं काही सांगितलं आहे की तू इथे कशासाठी आली आहेस. तू तुझ्या स्वार्थासाठी रवीचा पण फायदा घेतलास. तेव्हा मी पण पप्पांना विचारलं, पप्पा, तुम्ही सारखं मावशींसोबत तुमच्या रूममध्ये काय करत होतात? तेव्हा पप्पा मला म्हणाले, ते मावशीला तिच्या रूममध्ये रात्री तिच्या आईचा ड्रेसिंग करण्यासाठी बोलवत होते आणि तो ओरडण्या ओरडण्याचा आवाज आवाज आईचा होता, कारण आईला ड्रेसिंग करताना वेदना होत होत्या. मावशीला पप्पावर एकतर्फी प्रेम होते आणि त्यासाठी मावशीने अजूनपर्यंत लग्न केले नव्हते. मावशी आईची चुलत छोटी बहीण होती. त्या दोघीचं नातं तुटू नये म्हणून पप्पांनी मावशीचं खरं आईपासून लपवले होते. जेव्हा आईचा ॲक्सिडेंट झाला तेव्हा मावशी या संधीचा फायदा घेऊन पप्पासोबत लग्न करण्याचा विचार करू लागली होती. पप्पांनी रा रागाच्या भरात मावशीला घरातून बाहेर काढले. आईच्या वाईट वेळातही पप्पा आईच्या सोबत होते. आईची साथ सोडली नाही. मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथेला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.